नमस्कार मित्रांनो, ह्या आमचा मांजर मनू. लाडान आम्ही तेका गेंडो सुद्धा म्हणता. त्या समजला आहे की मी आता माशाक जात आहे म्हणून तो माझ्याबरोबर जाण्यास चालला आहे. मनू बस इकडेच थांब. चला तर जाऊया मासे पकडायच, बघूया काय गावता आता. बघू शकता हो की पाणी पूर्ण खाली गेला आहे. ह्यो आमचो गाव आणि हा सुरुबन, ह्या आरे वारे. सध्या जो माशाचो रिपोर्ट जरा कमी झालो आहे, एक नि दोनच मासे भेटत आहेत. चला जाऊया बघू आज काय भेटता. ह्या माशाक काय म्हणता होता नक्कीच कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. ह्या बघू शकता आपण शेतूक गावला याक. शेतूक मासो कोणी कोणी खाल्लो आहे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
ह्यो बघा अजून एक मासो भेटलो आहे. त्यात आम्ही करचा म्हणताव, पालवाचोच प्रकार असता. तुम्ही काय म्हणता आपण कमेंटमध्ये कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत.